नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि मागच्या एका भागामध्ये आपण शनी महाराज कसे कर्मफलदाता आहेत याबद्दल माहिती पाहिली. त्यावेळेस मी असं आवाहन केलं होतं की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये साडेसातीचा त्रास कशामुळे होतो आणि होईल का हे समजून घेण्यासाठी तुम्हाला काही मी प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं कशी आहेत त्यानुसार तुम्हाला साडेसातीचा फटका बसणार की साडेसातीत तुमचं चांगलं होणार हे ठरणार आहे. अर्थात श्री शनी महाराज कर्मफलदाता आहेत आणि आता 29 मार्च 2025 पासून मेष राशी, कुंभ राशी आणि मीन राशीला शनी महाराजांची साडेसाती सुरू आहे, तर धनु आणि सिंह राशीला श्री शनी महाराजांची पणवती असणार आहे. हे प्रश्न विचारण्याआधी तुम्हाला Anand Pimpalkar Anandi Vastu हे युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. आता श्री शनी साडेसातीचा त्रास तुम्हाला होईल का यासाठी काही प्रश्नांची उत्तरं तुमची तुम्हाला द्यायची आहेत, पण ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मनापासून आणि आत्म्यापासून खरी द्यायची. पहिला प्रश्न, तुम्ही तुमच्या आईवडिलांची, ज्येष्ठांची सेवा करण्यात कमी पडताय का? किंवा तुम्ही तुमच्या आईवडिलांना त्रास देताय का? किंवा तुमच्यामुळे तुमचे आईवडील दुःखी झाले होते का किंवा दुःखी आहेत का? दुसरा प्रश्न, तुमचा पती किंवा पत्नी किंवा तुमची मुले बाळे यांचा तुम्ही छळ करताय का? तुमच्या कर्तव्यात तुमची पात्रता असूनही कसूर करतात का? तुमचे त्यांचे वर्तमान आणि त्यांचं भविष्य तुम्ही बिघडवता का? त्यांना मारझोड करता का? दारू पिऊन तमाशे करता का? तुम्ही तुमच्या कर्तव्यांना चुकताय का? तिसरा प्रश्न, तुम्ही तुमच्या मित्रांचा, नातेवाईकांच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तींचा द्वेष करताय का? त्यांच्या बाबतीत तुमच्या मनात वाईट भावना किंवा त्यांचं वाटोळ व्हावं असं तुम्हाला वाटतंय का? पुढचा प्रश्न, तुमचे नातेवाईक, मित्र, परिवार, सहकारी तुमच्या जीवनात येणाऱ्या व्यक्तींचं चांगलं झालेलं तुम्हाला बघवत नाही का? त्यांचं चांगलं होण्याने तुम्हाला मानसिक त्रास होतो का? व त्यांचे चांगले होऊ नये यासाठी तुम्ही मनातनं भावना व्यक्त करता का? किंवा अशा प्रकारची कृती करता का की ज्यामुळं त्यांचे वाईट होईल? पुढचा प्रश्न, जादूटोणा, अंगारे, धुपारे करून समोरच्याचं वाईट व्हावं यासाठी तुम्ही काही कृत्य करता का? विनाकारण समोरच्याला दोष लावता का? पुढचा प्रश्न, गोरगरिबांचे कष्टाचे पैसे बुडवता का? लोकांकडनं फुकटच्या अपेक्षा करता का आणि त्यांना फसवता का? त्यांच्याकडनं फुकटचा पैसा त्यांना कोणतीही सेवा न देता त्यांना त्रास देऊन फसवून घेता का? पुढचा प्रश्न, तुमच्याकडे असलेल्या अधिकाराचा गैरवापर करून लाचलुचपत, मध्यस्थी, दलाली या माध्यमातून तुम्ही वाईट आणि अन्यायकारक गोष्टी करता का? पापाचा पैसा गोळा करता का? लोकांच्या तळतळाटाचा पैसा तुम्हाला मिळतो का? तुम्हाला जो पैसा मिळतो तो चांगल्या मार्गाचा नाही का?
पुढचा प्रश्न, तुमच्या चुकीच्या वागणुकीमुळं किंवा तुमच्यामुळं कोणाचं आयुष्य बर्बाद झालंय का? प्रेमाच्या नावाखाली तुम्ही कोणाला फसवलंय का? तर नात्याच्या नावाखाली तुम्ही कोणाची फसवणूक करून त्यांना आर्थिक फटका दिलाय का? उसने पैसे घेऊन पैसे देण्याची परिस्थिती निर्माण झाली तरी बुडवले आहेत? पुढचा प्रश्न, दुसऱ्याची प्रगती, घर, गाडी, बंगला त्याचा उत्कर्ष पाहून तुम्हाला त्रास होतोय का? पुढचा प्रश्न, तुम्ही लोकांच्या प्रॉपर्टीज हडप केल्यात का किंवा तुमच्या भाऊ भावंडांचे हक्क मारलेत का? तुम्ही तुमच्या भावा बहिणींना फसवलं आहे का? पुढचा प्रश्न, तुम्ही कोणाचे सोनं, जमीन बळकावलंय का? तुम्ही कोणाच्या घरी चोरी केली आहे का? पैसे, दागिने, कागदपत्र अशी काही चोरली आहेत का की ज्यामुळे समोरच्याचं नुकसान झालंय? पुढचा प्रश्न, तुम्ही असं कोणतंही कृत्य केलं आहे का की ज्यामुळं समाज, धर्म, जात, देव, देश, प्राणी, पक्षी, सजीव, निर्जीव यांचं वाईट झालंय किंवा त्या गोष्टीला तुम्ही कारणीभूत ठरलात? पुढचा प्रश्न, छोट्या छोट्या गोष्टींनी तुम्हाला प्रचंड संताप होऊन तुम्ही शिवीगाळ करता का? लोकांच्या अंगावर तुम्ही धावून जाता का? किंवा प्रचंड अहंकार निर्माण होऊन समोरच्याला सतत डॉमिनेट करून खाली दाखवण्याचा प्रयत्न करता का? त्याच्या आर्थिक परिस्थितीविषयी तुम्ही त्याला नेहमी हिनवता का? त्याच्या शारीरिक व्यंगावरती तुम्ही त्याला वाकडं तिकडं बोलता का? पुढचा प्रश्न, तुम्ही स्वतःला सर्वश्रेष्ठ समजून समोरच्याला तुमच्या हातात असलेल्या अधिकाराचा वापर करून त्रास देता का? ब्लॅकमेल करता का? त्याला बेघर करता का? त्याच्या परिस्थितीचा फायदा उचलता का? त्याला त्याच्या कामामध्ये तुम्ही त्रास देता का? पुढचा प्रश्न, तुम्ही कोणाच्याही शरीराशी खेळता का? बलात्कार करता का? मनाविरुद्ध स्वतःच्या स्वार्थासाठी शरीर संबंध ठेवता का? नात्यांच्या पवित्र बंधनामध्ये असताना त्या पवित्र नात्यांना तुम्ही बदनाम करून त्यांच्याशी शारीरिक खेळ करता का? तुम्ही प्रेमाच्या नावाखाली अनेक मंडळींना नादी लावता का? अनेक मुलामुलींना नादी लावता का? त्यांच्याकडून स्वतःचा स्वार्थ साधून त्यांचे संसार किंवा त्यांचे तारुण्य किंवा त्यांचे धन तुम्ही लुबाडता का? तुम्ही एखाद्याचा संसार मोडता का? त्याच्या संसारात विष कालवता का? तुम्ही खोटे बोलून किंवा चुकीचे सांगून एखाद्याचे घर फोडता का? पुढचा प्रश्न, तुम्ही जाणून बुजून कोणाचा जीव घेण्यासाठी प्रयत्न करता का? किंवा कोणीतरी मरावे असं जर तुम्हाला वाटतं का? किंवा त्यासाठी तुम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करता का? पुढचा प्रश्न, वाईट बोलणे, समोरच्याचं मन दुखावणे, त्याच्या शारीरिक स्थितीवरून त्याचं व्यंग, त्याचं रंग, रूप याबद्दल त्यांना हिणावणे, अशा प्रकारे तुम्ही कोणाचं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्यांना इजा तर तुम्ही पोहोचवता का?
अन्नधान्य, स्वयंपाक, जेवण, खाद्यपदार्थ, पेयपदार्थ, दूध, शिळं अन्न या गोष्टी तुम्ही कचरा कोंडीत टाकता का? त्यांचा अपमान करता का? जेवता जेवता ताट सरकवता का? भरल्या ताटात हात धुता का? ताट भरपूर वाढून घेऊन ते उष्ट टाकता का? लोकांच्या जेवणामध्ये बरेच लोक थुंकी किंवा अन्य काही गोष्टी मिसळतात, तर अशा प्रकारे काही वाईट गोष्टी तुम्ही मिसळला. खोटे बोलणे, समोरच्याला अंधारात ठेवणे, स्वतःचे महत्व वाढवणे, समोरच्या व्यक्तीला उगाचच टॉर्चर करणे, असं तुम्ही करता का? कोणी कसलाही सल्ला मागितलेला नसताना कोणत्याही माध्यमातून, मग ते यूट्यूब, फेसबुक का असेना, कोणत्याही माध्यमातून कोणतीही माहिती न घेता एखाद्या व्यक्तीला सल्ला देणे आणि त्या सल्ल्यामुळे जर त्याचे नुकसान झाले तर त्याला जबाबदारही तुम्हीच असणार ना. म्हणून असे उद्योग तुम्ही करता का? आणि सर्वात मोठं पाप म्हणजे बॅक बिचिंग करणं, निंदा करणं. तुम्ही एखाद्याची त्याच्या व्यक्तीच्या मागे निंदा करता का? किंवा अशा पद्धतीने बोलावणे किंवा बोलणे किंवा वागणे की ज्यामुळं समोरच्या व्यक्तीचा मन, आत्मा आणि शरीर दुखावले का? अन्याय दिसत असूनही त्याला विरोध न करणे, देव, देश आणि धर्म वाचवण्यासाठी प्रयत्न न करणे, असं तुम्ही करता का? बऱ्याचदा कळत आणि नकळत देखील खूप काही अपराध होत असतात, परंतु नकळत आणि कोणताही हेतू डोक्यात न ठेवता एखादी चुकीची घटना एखाद्या बाबतीत घडली असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्यामुळे त्रास झाला असेल आणि अशी घटना घडल्याने तुम्हाला कळलंय आणि त्यामुळे जर तुम्हाला खरंच मनापासून पश्चाताप झाला असेल, कळत नकळत तुम्हाला चूक उमजली असेल तर मात्र तेवढा त्रास होत नाही असं माझं मत आहे. पण हे कळत नकळत व्हायला पाहिजे. आता तुम्हाला अशा आणखीन कोणत्या गोष्टी वाटतात की ज्या वागण्यामुळं शनी महाराज तुमच्या प्रती न्याय करायला भाग पाडतील? हे जी मी तुम्हाला प्रश्नावली सांगितली, ह्या प्रश्नावलीची उत्तरं कशी आहेत पहा. जर ती चुकीची उत्तरं आहेत तर मात्र शनी महाराज तुम्हाला सोडणार नाही, साडेसातीत तुमचा हिशोब करणार. पण बहुतांशी उत्तरं जर सकारात्मक असतील, चांगली असतील, नकारात्मक नसतील तर शनी महाराज तुमचं चांगलंच करणार. लक्षात ठेवा, तुम्ही दुनियेला फसवू शकता पण तुम्ही तुमच्या मनाला कधी फसवू शकत नाही. मनी देवता आहे आणि म्हणूनच त्याला मनोदेवता असं म्हटलंय. ह्या आणि अशा अनेक कृती आहेत की ज्या व्यक्तिपरत्वे वेगळ्या असू शकतात. एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की तुमचीच कर्म हे तुमच्या पाठीमागे येत असतात आणि म्हणून शनी महाराजांचे आभार माना, ते तुमचं अकाउंट क्लिअर करतात, तुमच्या कर्माची कर्ज मिटवून टाकतात. त्यामुळे जेवढा शनी महाराजांच्या साडेसातीतला त्रास जास्ती तेवढे तुमचे भोग कमी, तुमचा अहंकार कमी, तेवढंच तुमचं अकाउंट क्लिअर करण्याचे काम शनी महाराज करतात. त्यामुळे शनी महाराजांचे उपकार मानावे तेवढेच तेवढे कमी आहेत. हा माझं म्हणणं आहे की तुम्हाला हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळं श्री शनी महाराज या रूपात न का होईना आपल्यावर देखील प्रसन्न होतील. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.